वेरुळचा सीतान्हाणी धबधबा आता प्रवाहित झालाय. वेरुळचा डोंगर हिरवा शालू नेसलाय. पावसामुळे धबधबा आता प्रवाहित झालाय आणि पर्यटकांसाठी वेरुळचा हा निसर्ग पाहण्याची पर्वणी आता आली आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये गेले दोन दिवस चांगला पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे वेरुळच्या सीतान्हाणी धबधबा प्रवाहित झालाय. झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी धबधब्याची ही खास दृश्य टिपली आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Sambhajinagar जिल्ह्यात गेली दोन दिवस उत्तम पाऊस सुरू आहे आणि त्या पावसाच्या रूपानं आता वेरूळ इथं सीतान्हाणी हा धबधबा प्रवाहित झालाय. वेरूळच्या लेणी नंबर एकोणतीस मधनं धबधब्याचं हे विहंगम दृश्य मी झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय. येळगंगा ही नदी आहे, म्हैसमाळवरनं ही नदी वाहत येते आणि ज्यावेळेस पाऊस येतो अशा पद्धतीनं ही नदीला पूर येतो आणि पूर आल्यानंतर अशा पद्धतीनं हा धबधबा इथं प्रवाहित होतो. सीतान्हाणी धबधबा असं म्हणतात या धबधब्याला. पुरातन काळी या ठिकाणी सीता आल्या होत्या आणि त्यामुळं या धबधब्याला सीतान्हाणी असं नाव पडलं असं सांगण्यात येतं. मात्र ही जरी आख्यायिका असली तरी डोळ्याला पाहायला हे विलोभनीय दृश्य आहे. जेव्हा जेव्हा पाऊस जोरात येतो तेव्हा तेव्हा हा धबधबा प्रवाहित होतो आणि गेली दोन दिवस Sambhajinagar जिल्ह्यात उत्तम पाऊस सुरू असल्यामुळं हा धबधबा आता प्रवाहित झालेला आहे. शनिवार आणि रविवार दोन दिवस सुट्ट्या आहे आणि जर हा पाऊस असाच सुरू राहिला तर निश्चितपणे या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येनं गर्दी करतील आणि हा धबधबा पाहायला येतील. म्हैसमाळवरनं वाहत येणारी ही येळगंगा नदी अशा पद्धतीने वेरूळला धबधब्याच्या रूपानं कोसळते, प्रवाहित होते आणि इथून पुढे कृष्णेत वाहत जाते. या नदीला सुद्धा एक वेगळी आख्यायिका आहे. वेरूळच्या म्हणजे.
तर वेरूळच्या सीतान्हाणी धबधब्याची ही दृश्य आहेत आणि अत्यंत विहंगम अशी सगळी दृश्य आपल्याला आता पाहायला मिळतात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी या सर्व दृश्यांचा आढावा घेतलाय. हा संपूर्ण डोंगर आता हिरवा शालू पांघरलेला आहे आणि या निसर्गाची ही सगळी दृश्य पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटकांची पावलं या भागामध्ये वळत असतात.